का बिन शिकलेला निवडून गेल्यावर असंच होणार आहे त्याचा सोपती तडी पार म्हणते काँग्रेस का केलं म्हणते सत्तर वर्षात अभे सालो तुम्ही जे इकून राहिलं ना ते त्यानंच बनवलंय ह्या शेकून हा चांगली गरम फडक्यानं शेकवते तुम तुमची स्वतः म्हणते मी शिकलो नाही आणि याचा सोपती पत्रकार परिषद घेऊन सांगते आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे बरोबर विषय कोणता माहिती आहे का विषय आहे एंटायर पॉलिटिक्स अशी डिग्रीच नाही भारतात त्याच्यात मी युनिव्हर्सिटीच चुकीचं आहे करा पण दिसू तर कोणाले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा आहे पूजा आहे नवरा बायकोन कोण करावं लागते ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर विषय दाढीवाल्याचा आहे विषय कोणाचा आहे साला एवढा बदमाश पंतप्रधान आतापर्यंत या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात आजपर्यंत आम्ही पाहिला नाही हे चोट म्हणते का या देशाच्या सुरक्षेतेसाठी प्रश पैसे नाही आहे म्हणते म्हणजे टॅक्स मधून तर गल्लुऱ्या खाऊनच राहिले जिथं तिथं टॅक्स लावला आहे आणि आमच्या बेरोजगार पोट्यासाठी अग्निवीर नावाची एक योजना आणली आमच्या गोरगरीब शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं कामगाराचं रिक्षा चालवणाऱ्याचं इथं भाजीपाल्याची बंडी लावणाऱ्याचं पोरग मिल्ट्री जासाठी तयारी करते आणि त्या ग्राउंड वर अथक परिश्रम करते ध्रात दिवस अभ्यास करते आणि सतरा वर्षाच्या बॉन्डवर इंडियन आर्मी मध्ये ते पोट सिलेक्ट वरते ह्या चोट्यानं अग्निवीर नावाची एक भरती आणली आणि सतरा वर्षाची ठीक आहे जे बॉन्डची सर्व्हिस राहत होती इंडियन आर्मीची ते बंद केली तुम्ही हे लक्षात घ्या उद्या तुमच्या मुलाचा भवितव्याचा प्रश्न आहे आणि त्या भरतीत का म्हणते या बापू साहेब चार वर्षाची नोकरी राहील साव्या वर्षी लागल आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल अरे या देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते या? आणि याचा या पेन लाखाचा आहे त्याचा कोट एवढा अहंकार आहे का बंद कोट वर मोदी मोदी नाव लिहिलं हा म्हणजे आपल्या पोराईले आता बा तुमचा जर पोरगा अग्निवीर मध्ये लागला तर त्या पोराले तिरंग्यात शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून आणणार नाही तो शहीद झाला तर त्याला तुमच्या गावात मानवंदना देण्यात येत होती ते देण्यात येणार नाही त्याला पेन्शन भेटत होतं होत पेन्शन चालू आहे आमदार खासदारानं हे मिलिट्रीत लागणारे पोरं हे पेन्शन सुद्धा यायना त्या पोराची बंद केली आणि आता तुम्ही सोमोर विचार करा हे पोट्ट एकोणीसाव्या वर्षी लागल आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड होईन लग्नाच्या वयात त्याचा बाप नीन पोर की पाहिले पोरीच्या घरी पोरीच्या घरी बाप पोरी पोरीच्या बापाले म्हणान माय सन इज अ एक सर्विस मॅन अरे पोरीचा पोरीचा बाप उभा ठेवन का त्याच्या ढोंगणार लात मारन पोट त्याच्या आता मले काही लोक व्हिडिओ घेतल्यावर शिवा देते काही अंध भक्त बयाडायस साले अरे मी तुमच्यासाठी बोलून राहिलो हे बेरोजगार पोट्यासाठी बोलून राहिलो अरे तुमची बाजू बोलून राहिलो फोनवर काही काही देते त्याला माहीतच नाही बंदी फोन रेकॉर्ड होते माहिती आता तो जो शिवा देते का नाही तो जो शिवा देते का नाही त्याच्यापेक्षा माई डिक्शनरी मोठी आहे शिवाची शेवटी गावराने माल आहे गावराणी गावराणी आहे कॉकरेल कोकरेल आहे बॉयलर बॉयलर आहे अना देशाचा पंतप्रधान बिन शिकलेला निवडून दिल्यावर असंच होणार आहे त्याचा सोबती तडी पार हा त्याच्यावर केस आहे साराबुद्दीन केस ठीक आहे इशरत जहाची केस आहे अना त्याच्यात ह्या सांगते टीव्हीवर येऊन सांगते बरं सवे सांगते मय फकीर झोला लेके चल देऊ भारताले कर फकीर गुजरातचे लोक उद्योगपती नाही बनू शकत व्यापारी बनू शकते आणि म्हणून हे एक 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 म्हणते काँग्रेसनं का केलं म्हणते सत्तर वर्षात अभे सालो तुम्ही जे इकून राहिलं ना ते त्यानं बनवलंय अरे तुम्ही जे इकून राहिलं ते काँग्रेसनं बनवलं हा ह्या झेंडा घेऊन जाते का नाही त्या इस्रोत मंगळयान चंद्रयान राहिले सायंटिस्ट हा ते सायंटिस्ट बिचारे मागं आ, जाएना, मंगयान ह्या समोर याच भाषण पहिले अरे सायंटिस्ट बुवार एवढा आहे क्रिकेटच्या फायनल मंग अरे काय अना आता यायला माहित होत आता निवडून येऊ शकत नाही हे पार्टी फोड थे पार्टी फोड हे इतकं बदमाश सरकार आहे आता हे तर सोडा जागोजागी तुमच्याकडून पैसे वापरणं चालू केले आता अजून एक मला येणार आहे तुमच्या घरी इलेक्ट्रिक मीटर येणार आहे जसं रिचार्ज मारत ना मोबाईलच का रिचार्ज संपलं का फोन बंद हा तसच आता ठीक आहे रिचार्जवाला मीटर येणार आहे रिचार्ज मारा तर लाईन चालू रिचार्ज बन तर लाईन बंद या शेकून हा चांगली गरम फडक्यानं शेकवते तुम तुमची आ? अरे त्या शेतकरी आता आंदोलन चालू या निवडणुकीच्या अगोदर पंजाबच्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं कायच्यासाठी हमी भाव हमी भाव वार फोकणाऱ्या तानू तानू सांगतल्या ना दोन हजार शेतकऱ्याचा हमी भाव अडीच अडीच पटीनं वाढू घंट्या वाढवला हा अरे माया का, माया कास्तकार बापाची तूर बारा हजारावर गेली होती बारा हजारावर बारा हजारावर जेव्हा तूर गेली का नाही तर ह्या बापून ना इजिप्त वरून तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली एवढी या बोलावली याला काही मांड आहेच नाही हिशोब नावाची गोष्ट नाही शिकलो नाही ना आणि बरं स्वतः म्हणते मी शिकलो नाही आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते का आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे अर विषय कोणता माहित आहे का विषय आहे एंटायर पॉलिटिक्स अशी डिग्रीच नाही भारतात बरं डिग्री अडुसटका थिएटरची डिग्री आहे बापूची वर जो फंड आहे ना तो फंड एकोणीसशे त्र्याण्णव ले जन्माला त्याच्यात बी युनिव्हर्सिटीच स्पेलिंग चुकीचं आहे करा पण दिसू तर नका कोणाले एवढे तुम्ही म्हणजे एवढे लोक बयाड आहे का तो फंड त्र्याण्णव ले आला आणि डिग्री अठ्याहत्तर का ची आहे सांगा इतके खतरनाक आहे जे ह्या म्हणते कास्तकाराचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते आणि उद्योगपत्याच्या नड्ड्यात भरत जाते त्या मुक्याच्या अन्याच्या अडाणीच्या हा देशाची जीडीपी कोरोनात गड्ड्यात गेली आणि हे उद्योगपती वर चालले होते म्हणजे कोणाचं सरकार व्हायचं हे बर झालं का भारताचं सुप्रीम कोर्ट त्या एसबीआयच्या उदावर बसलं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस नाही तर का सांगितलं तिने तुतारीचा तारीचा ढोशा दिला एसबीआय बोमन म्हणे तीन महिने देता येत नाही अरे डाका देता येत नाही म्हणे ना मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडावर बसल्यावर कसा दिला दोन दिवसात अशी बटन दाबल्यावर मग डाटा येते आता कचकन प्रिंट आउट हा आणि एका महिने तीन महिने लागते म्हणजे डाटा द्यायला मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा आता कुठून आला मला मग डाटा म्हणून हे पन्नास खुके बे बोमलते ना हे जे पैसे आले याच्यापासून हे असे आले एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाक तिचे धाड त्याच्या उरार हा मग आता काय करायचं किती पाहिजे सांगा ना येऊ द्या yeah. इतकं बदमाश सरकार आहे हे काय हे ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे या पैसा बी लुटला आहे आणि त्याने नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड त्याच्यावर एक व्हिडिओ घेतला आहे मी आणि मी सर्व व्हिडिओ बाय प्रूफ घेतो आपण आकडे इकडे काही फेकत नाही म्हणून ते आपल्या उरार केस बीस काही टाकत नाही आणि टाकत नाही तुम्हाला सांगितलंच कारण काहून म्हणून हे लक्षात ठेवा का जर तुम्हाला अजून शिकून घ्यायचे असेल गरम फरक्यानं तर त्याले मतदान करजा अरे आमच्या देशाचा पंतप्रधान त्या इथं मणिपूर मध्ये तीन महिने चार महिने झालं मणिपूर पेटून आहे दंगे होऊन राहिले हे त्याच्यावर नाही बोलून राहिलं हे तिथं का नाही युक्रेन रशियाचं भांडण आहे त्याच्यावर वक्तव्य आ तिथं पहिले साईन इस्रायल युद्ध चालू आहे त्याच्यावर स्टेटमेंट येते आभी इथं घराले भोगदार बोललाय आपल्या ते बुजवणं पहिले हा आपल्या घराच्या भोगदारांना बुजवा दुसऱ्याच लिपाई चाललो अरे पहिले स्वतःच्या घरी पाय ए त्याच्यानंतर तो सोडाच त्याच्यानंतर त्यानं हत केली तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं एका बाईची ठीक आहे नग्न दिंड काढली इंटरनेट बंद होतं म्हणून तो व्हिडिओ व्हायरल नाही झाला जसं इंटरनेट चालू झालं मणिपूरमध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला अरे हे लक्षात ठेवा जब जब, जब शहर में में आग आग है तो अपना घर उस कब खाक हो जाएगा पता चलेगा हे लक्षात ठेवा मणिपूर मधील लागलेली आग महाराष्ट्रात आली म्हणलं आठ दंगे झाले मागच्या दोन वर्षात आठ दंगे आणि याच्यात सर्वसामान्य ओबीसी एस सी एस टीचे पोटे होते म्हणून ह्या पुरायना जागृत व्हा आपल्या हे आपलं सरकार नाही आहे आणि त्या मणिपूर जर तुम्हाला असं वाटत असाल आपल्या आया बहिणीची नग्न भिन्न निघणारा भारत भविष्यात पाहिजे असन तर त्याले मतदान करा बरं यानं का नाही सोडलं एज्युकेशन वर अठरा टक्केची एस टी आहे शिक्षणावर इकडं रामाच्या मंदिराचं आम्हाला राम लल्ला दाखवले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा आहे करा पूजा करायची आहे नवरा बायकोन कोण करावं लागते ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर अरे कोणती पूजा करायची नवरा बायको पाहिजे त्याले यजमान म्हणते बायको अशी बायको टाकून नाही दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते कॅम्ब्रिज वरून लॉ ची डिग्री करून आल्या हे इंग्रज मध्ये हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा शाही जीवन जगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे काय तुमची लाचारी नाही पत्करणार माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही तुमची लाचारी स्वीकारणार नाही मग प्रपंच चालवायचा होता बायको लेकर कोसाचे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली सिडनी हॅम कॉलेज मध्ये प्राध्यापकाची नोकरी केली याच्यासारखी बायको वर्ध्यावर नाही टाकली व्यक्त केली तर धुऱ्यावर द्यायचं नाही तर करायचीच नाही लक्षात ठेवा अंकुश शिर्के म्हणतात आर एस केलेल्या सर्वे मध्ये पाचशे पैकी दोनशे चौदा जागा येतील आणि चार राज्यांमध्येच भाजप दिसत आहे इतर राज्यांमध्ये भाजपचा सुपडा साप आहे दत्तू भोसले म्हणतात उद्धव साहेबांचा अगदी नवखा उमेदवार सुद्धा निवडून येणार आता ही महाराष्ट्राच्या जनतेची स्वतःची इच्छा आहे ज्या दिवशी उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसतील त्या दिवशी जनता नक्की दिवाळी साजरी करणार नितीन गडकरी शंभर खासदार घेऊन बाहेर पडले तर इंडिया आघाडी त्यांना पंतप्रधान करू शकतो ज्ञानेश्वर पवार म्हणतात जाहिरात खर्चावर जर नियंत्रण आणले तर भाजप नावाचा गवत कुठेही उगवणार नाही नार तिकीट म्हणजे कमळीचा अंत निश्चित पनो ती किंग अबकी बार दोनशेच्या आतच मोदीजी साहेब दहा वर्ष पंतप्रधान पद लोकांना उल्लू बनवून भोगले आता बस करा मागच्या सत्तर वर्षांबद्दल बोलतो पुढच्या तीस वर्षांबद्दल बोलतो पण मधल्या दहा वर्षांबद्दल विचारू नका